आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल आज परभणी जिल्ह्यामध्ये विशेषतः करून आपला पूर्णा प्रकल्प जो आहे त्या पूर्ण प्रकल्पामध्ये उद्व भागातील खडकपूर्णा धरणातून सत्याहत्तर हजार चारशे एक्क्याऐंशी क्युसेक्सनी पाण्याचा विसर्ग होतोय आणि त्याचप्रमाणे सिद्धेश्वर धरणातून सुद्धा पंचवीस हजार सातशे अडतीस क्युसेक्सनी पाण्याचा विसर्ग होतो आहे सर्व जो विसर्ग आहे तो आता वाढून चव्वेचाळीस हजार सातशे पन्नास क्युसेक्स झालेला आहे येलदरी गावाजवळील जो पूल आहे तो आता पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे त्यामुळे जिंतूर शेतगाव रस्त्यावरील येलदरी पूल हा वाहतुकीसाठी आता आपण बंद करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे औंढा जिंतूर रस्त्यावरील माथा गावाजवळील पुलाबाबत सुद्धा खबरदारी घेऊन तोही बंद करण्याच्या सूचना दिलेल्या पूर्णा गोदावरी नदीच्या संगमावर गोदावरी नदी ही इशारा पातळी वाहत असल्याने पूर्णा नदीवर पूर्णा गोदावरी संगम स्थानावर जी लगतची गावं आहेत नांदेड शहरातील पूर परिस्थिती पुढील दहा ते चोवीस तासात वाढण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पूर्णा गोदावरी नदीच्या संगम स्थानाजवळ असलेली महागाव दिग्रज बालपडी सावंगी थडी कात्मेश्वर सातेगाव ही पूर्णा व पालम तालुक्यातील जी गावं आहेत त्यांच्याबाबत सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे सर्व यंत्रणांनी याबाबत अलर्ट राहायचं आहे तसंच शेतकरी नागरिक यांना आव्हान आहे की आपण अशा पात्राजवळ नदीच्या पात्राजवळ आणि या पात्रा पात्रा गावामध्ये आपण विशेष करून दक्षता घेऊन सुरक्षित स्थानावर आपण जायचं आहे कुणीही नदीच्या कडेला जाऊ नये स्वतःचा जीव तसंच स्वतःचं जे पशुधन आहे हेही शेतापासून थोडंसं स्थळी आपण न्यायला हवं देणे करून कुठलीही जीवित किंवा वित्तहानी होऊ शकणार नाही या अनुषंगाने स्थानिक पोलीस प्रशासन तसंच महसूल प्रशासन स्थानिक नगरपालिका आणि ग्रामीण प्रशासन या सर्व बाबत योग्य ती दक्षता घेईलच याबाबत ती दक्षता घेण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये जायकवाडी धरणातून दोन लाख क्युसेक्सनी आता पाणी सोडलं जात आहे त्याचा विसर्ग तेवढा वाढलाय आणि माझे गावचाही विसर्ग जवळजवळ पस्तीस हजार क्युसेक्सनी आहे आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून धालेगाव इथे आत्ताची परिस्थिती अशी आहे की जवळजवळ दोन लाख चाळीस हजार एवढा विसर्ग आहे आणि आता हळूहळू वाढण्याची दाट शक्यता आहे अशा परिस्थितीमध्ये काळजी घेणं गरजेचं आहे दारी ज्या ज्या ठिकाणी बंद होते त्या ठिकाणी नागरिकांनी सहकार्य करावं पर्यायी जे मार्ग उपलब्ध आहेत त्या मार्गांचा आपण वापर करायला हवा प्रशासन सर्व ठिकाणी सतर्क आहे कुणी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही सर्व ठिकाणी आपला पूर्णपणे या परिस्थितीवर लक्ष आहे त्याचप्रमाणे विशेष खबरदारी घ्यायची आहे कोणत्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नका चुकीची माहिती देऊ नका असा अफवांच्या चुकीची माहिती दिली संबंधित संबंधिसावर गुन्हे दाखल करण्याची का कार्यवाही तत्काळ पोलीस विभागाने करायची आहे पण खरी माहिती वास्तव माहिती जरूर आपण द्या आपण दिलेल्या माहितीच्या आधारे योग्य ती दक्षता नक्कीच घेतली जाईल हेही नागरिकांना आव्हान आहे की योग्य माहिती आपण जरूर देणं आवश्यक आहे आणि त्या आधारे कार्यवाही सुद्धा केली जाईल आपल्या जिल्ह्याची एकूणच हे या पद्धतीची परिस्थिती सत्याची आहे आत्ताचं आवाहन एवढंच आहे की प्रशासनाचं कार्य करा स्वतःचा जीव धोक्यात टाकू नका आपलं पशुधनाला अडचणींच्या ठिकाणी नेऊ नका जेणेकरून सर्व परिस्थिती आणि हे पाण्याची जी पातळी आहे ती नॉर्मल लेवलला येईपर्यंत सर्व बाबतीत त्याच्यात दाखल सहकार्य करावं असं जिल्हाधिकारी तर्फली म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे धन्यवाद